ग्रामर त्याच्यात एकदम परफेक्ट आणि फार छान तऱ्हेनं मेसेज टाकतो, त्याबद्दल त्याला खास अभिनंदन.
आमचं आताचं जे पत्र गेलं, म्हणजे आताचं म्हणजे या वर्षाचं डीपीसीचं नंतर हा, तर त्यांनी आमचा जो प्रस्ताव गेला तो तुमचा एवढा प्रस्ताव मंजूर करता येणार नाही. काय लिहिलंय खालची लाईन?
जवळजवळ ती दोन कोटी पन्नास लाखाचा आहे. त्याच्यात तुम्हाला दोन कोटी चाळीस लाखाचं प्रस्ताव करतो तुम्हाला.
म्हणजे आपला प्रस्ताव जो गेलाय एक रुपयाचा, तर डीपीसीनी म्हणजे जिकडून हा डिस्पर्स होतो आमचा आमदार फंड किंवा फंड, तर त्यांनी सांगितलं तुमचा रुपया नाही मिळत शिल्लक, नव्वद पैसेच आहेत, तर त्याच्यामुळे कामं कमी करा. एक लक्षात घ्या, हा आरोप परवाच्या मीटिंगमध्ये जर माझ्याकडे वरती केला असता विथ प्रूफ, तर किती जण टाळ्या मिळाल्या असत्या. ही पत्र फिरवायची, डीपीसीचा फंड आपलं आमदार फंड नाही वापरला, त्या पत्रामध्ये क्लिअर कट लिहिलंय का हा फंड तुमचा एवढा मिळतच नाही, मग तुमचा हे कमी कामं द्या, ऑलरेडी वापरलाय तुम्ही, त्याच्यामुळे लॅप्स व्हायचा प्रश्नच येत नाही. नव्वद पासून आजपर्यंत एकही नवा पैसा माझा लॅप्स झालेला नाही.